निमित्तानं आपण या ठिकाणी ही प्रवचन सेवा आयोजित केलेली आहे. आपल्या या मासवणे गावातील आणि हे विशे परिवार आणि या विशे परिवाराच्या मातोश्री कैलासवासी सौ शांताबाई दत्तु विशे आईसाहेबांना 4/11/2025 रोजी देवाज्ञा झाली. त्यांचं दुःखद असं निधन झालं आणि त्यांच्या उत्तर कार्यांच्या निमित्तानं आपण या ठिकाणी ही प्रवचन सेवा आयोजित केलेली आहे. या विषय परिवारामध्ये कार्य करत असताना आईसाहेबांनी अतिशय चांगल्या प्रकारे कार्य केलं, आपल्या मुलांचं संगोपन केलं, आपल्या मुलांवर संस्कार केले आणि या ठिकाणी खऱ्या अर्थानं कार्य करत असतानाच एक दुर्दैवी घटना घडली. अर्थात एक प्रकारे काळच आला असं म्हणायला हरकत नाही, कारण मुलांनाही माहिती नव्हतं, बाबांनाही माहिती नव्हतं आणि ज्यांना मृत्यू आला त्यांनाही अशी कल्पना नव्हती की आपण अमुक कामासाठी जाणार, अमुक काम करण्यासाठी जाणार आणि तिथेच आपल्याला काळ घेऊन जाणार. अशा प्रकारे एक दुर्दैवी घटना घडली. अर्थात आईसाहेबांचं दुर्दैवी असा मृत्यू झाला, दुःखद असं निधन झालं. आईसाहेबांच्या पश्चात त्यांची मुलं असतील, आमचे जनार्दन दादा, त्याचप्रमाणे भीमाताई असतील, कुंदाताई असतील, पुष्पाताई असतील, ही चार भावंड, आईसाहेबांचे पुतणे असतील, रवींद्र दादा असतील, योगिताताई असतील, पप्पूताई असतील आणि उज्ज्वलाताई असतील. त्याचप्रमाणे आईसाहेबांची नातवंड रुपेश दादा, शैलेश दादा, विशाल दादा, संचिता, शुभम दादा, पूर्वा, रुचिता, ऋषाली आणि ऋषिकेश. त्याचप्रमाणे हा संपूर्ण विशे परिवार आणि विशेष म्हणजे आईसाहेबांचे धर्मपती अर्थात दत्तू राघव विशे बाबा, अशा प्रकारे हा संपूर्ण विशे परिवार, आईसाहेबांची मुलं, नातवंड या ठिकाणी कार्य करत असताना अचानकच काळाने घाळा घातला आणि तो काळ आईसाहेबांना घेऊन गेला. खर तर जन्म ज्या पद्धतीने आमचा झालेला आहे, एकटा आलेलो आहोत, एकटंच जावं लागणार आहे. येताना काही बरोबर घेऊन आलेलो नाही, जातानाही काही बरोबर नसणार आहे. क्या लेके आयो रे जग में, क्या लेके जाएगा, दो दिन की जिंदगी है, दो दिन का मेला. खर तर जन्म कुठे व्हावा, कधी व्हावा, कसा व्हावा, आमच्या नियोजनाप्रमाणेच होईल असं नाही, नाही का बाबा? काही हॉस्पिटलमध्ये, काही रस्त्यात, काही घरात, काही शेता बांधावर जन्म सुद्धा अशा प्रकारे ना, नाही का? आपण अनेक ठिकाणी असं पाहतोय, अनुभवतोय. मृत्यू ही त्याचप्रमाणे आहे. कपडे धुवाच्या निमित्ताने गेलेली आई परत घरी येईन या हेतूने गेलेली आई, कपडे धुवून झाले की नेहमीप्रमाणे रोजच्या प्रमाणे आपल्या घरी येणार याच उद्देशाने गेलेली आई, पण त्याच ठिकाणी काळाने यावं आणि आईला घेऊन जावं, अशा प्रकारे तो मृत्यू आईसाहेबांचा झाला. मृत्यू ही कुठे, कधी आणि कशा प्रकारे येईल ते आम्हाला माहिती नाही आहे. फक्त जसं जन्म झाला याच्यावर आमचा विश्वास आहे की नाही, तसं मृत्यूही आहे, आम्हाला जावं लागणार आहे, एक दिवस जायचंच आहे, हे सुद्धा आमच्या स्मरणात पाहिजे, आठवणीत पाहिजे, बरं का? याची आठवण ठेवून जे वागतात, जगतात, जे आपल्या जीवनाचा प्रवास करतात ना, ते बहुतांशी अधर्माकडे वळत नाहीत, वाईट कर्म करत नाहीत, वाईट वागत नाहीत. पण मला जायचंय, मला जावं लागणार आहे याचं विस्मरण ज्याला होतंय आणि याची आठवण ज्याला राहत नाही ना, त्या माणसाचं जगणं वागणं ही कसं असतंय बघा. त्याचं राहणं, त्याची कर्म, त्याचं कार्य, त्याचे विचार कसे असतात पहा. खरं तर या ठिकाणी जे निर्माण झालंय त्याला नाश आहे, निर्मात्याला नाश नाही. जे निर्माण केलंय त्याला नाश आहे, ज्यांनी निर्माण केलंय त्याला नाश नाही, त्याला येणंही नाही आणि जाणंही नाही. विधात्याने ज्या वेळेला या सृष्टीची निर्मिती करायची ठरवली त्यावेळेला त्या मूळ ब्रह्मापासूनच जी संकल्प आहे किंवा ही सृष्टी रचनेचा जो संकल्प आहे त्याच्यापासून निर्माण झाली जी माया आहे तिला मूळ माया म्हटलेलं आहे. त्या मूळ मायेलाही नाश नाही आणि मूळ ब्रह्मालाही नाश नाही.
ती मूळ माया म्हणजे कोण? तर जिला आपण प्रकृती म्हणतो की नाही, पुरुषाची, आपली प्रकृती नाही, प्रकृती पुरुषाची. ब्रह्माच्या बरोबर ज्या मायेचं वर्णन आपण करतो ना, माया ब्रह्म, प्रकृती पुरुष, शिवशक्ती, आणि त्याच्याही पुढे जाऊन सांगू का, नटेश्वराची अर्धनारी, नटेश्वराची अर्धनारी, अर्धनारी नटेश्वर. सृष्टीची रचना करण्यासाठी, सृष्टीची निर्मिती करण्यासाठी मूळ ब्रह्माला ज्या मायेचा आधार घ्यावा लागला, जी माया निर्माण करावी लागली, ज्या मायेच्या आधाराने संपूर्ण सृष्टीची निर्मिती करावी लागली, ती मूळ माया, ती आदिशक्ती. मग काही वेळेला भगवंताला सुद्धा या सृष्टीवर कार्य करण्यासाठी त्या मायेच्या रूपाने यावं लागलेलं आहे, त्या मायेच्या रूपाने कार्य करावं लागलेलं आहे. या श्लोकामध्ये भगवंत आपल्याला मार्गदर्शन करत असताना म्हणतात, दैवी ह्येषा गुणमयी मम माया दुरत्यया मामेव ये प्रपद्यन्ते माया मेता तरंती ते. अध्याय 7 आणि श्लोक क्रमांक 14. ती माया नाही सांगितली जी सृष्टी रचने करण्याकरिता भगवंतांनी निर्माण केली, ती माया नाही सांगितली. जिच्या आधारे सृष्टीची रचना केली ती माया नाही सांगितली. ती शाश्वत आहे, ती अविनाश आहे, ती सत्य आहे. ज्या मायेचा आधार धर्म कार्य करण्यासाठी भगवंताला घ्यावा लागला, ती दुर्गा, ती भवानी, ती आदिशक्ती, ती महामाया नाशिवंत नाहीये, ती सत्य आहे. नवे नवे मूळ ब्रह्माचंच रूप आहे ते, मूळ पुरुषाचंच रूप आहे ते, मूळ शिवाचंच रूप आहे ते शक्ती. मग या ठिकाणी जी सांगितलेली आहे ती गुणमाया सांगितलेली आहे. आता गुणमाया म्हणजे कोण, तर बघा, मूळ पुरुषापासून सृष्टीच्या निर्मितीचा जो संकल्प आहे त्याला मूळ माया म्हटलेला आहे, मूळ आदिशक्ती म्हटलेला आहे, पुरुषाची प्रकृती म्हटलेला आहे, शिवाची शक्ती म्हटलेला आहे, नटेश्वराची अर्धनारी म्हटलेला आहे. ती माया, त्या मायेपासून पुढे सृष्टीची रचना करण्याकरता जी गुणमाया निर्माण झालेली आहे ना, ती गुणमाया या ठिकाणी भगवंताने सांगितलेली आहे. रजगुण, तमोगुण आणि सत्वगुण, गुणाने निर्माण झालेली जी माया आहे ती माया तरुण जाण्यास दुस्तर आहे, कठीण आहे बरं का. ती माया तरुण जाण्यास दुस्तर आहे, कठीण आहे. जी आम्ही निर्माण केली ती कठीण आहे, जी मनाने निर्माण केली ती कठीण आहे.
जिच्या अधीन आमचं मन झालेलं आहे ती कठीण आहे, आणि जी मनाला आवडते ना ती माया कठीण आहे. बघा हा, लहान मूल जोपर्यंत लहान असतंय ना तोपर्यंत त्याला आईची खूप आवड असते माऊली, बरं का. म्हणजे जरा जरी त्याला आई दिसली नाही ना तरी ते रडायला लागतंय, मावशी दाखवून जमत नाही, नाही का. शेजारची काकू कितीही जरी सुंदर असेल आणि कितीही जरी अलंकाराने सुशोभित असेल तरी तीही दाखवून जमत नाही, कारण त्याच्याकडे सुशोभितालाही महत्व नाही आणि अलंकारालाही महत्व नाही. त्याची कशी तरी कामात रममाण झालेली, केस विस्कळीत झालेली, नाही का, शेतावर काम करून आलेली, थकलेली भागलेली अशा अवस्थेत असलेली आई त्याला दिसली की तो शांत बसतो. त्या आईच्या मांडीवर एकदा तो गेला ना, आईच्या जवळ एकदा गेला ना की तो शांत बसतो. जोपर्यंत लहान आहे तोपर्यंत, समजतंय ना. कारण लहानपणामध्ये त्याला सौंदर्याला महत्व नसतंय त्याच्याकडे, अलंकाराला महत्व नसतंय त्याच्याकडे. ज्या गोष्टी मोठ्यापणी आवडतात ना त्या लहानपणीला त्याला महत्व नसतंय. म्हणून त्याच्यासाठी सर्वस्व आई असते, सर्वस्व आई असते. मग काही वेळेला आईसाठी खाऊ पण बाजूला ठेवतो तो, काही वेळेला एखादा आवडतं खेळणं असेल तर तेही बाजूला ठेवतो तो. आई भेटली ना ते खेळणं पण बाजूला. जोपर्यंत लहान आहे तोपर्यंत, बरं का. ते ज्या वेळेला रडत असते ना त्यावेळेला बघा, त्याची आई जर समजा शेतावर गेली असेल किंवा कपडे धुवायला कुठे नदीवर विहिरीवर गेली असेल किंवा अजून कुठे गेली असेल, तर त्या बाळाला गप्प करण्यासाठी काय काय केलं जातंय. त्याच्या हातात दुधाची बाटली दिली जाते, गप्प बसत नाही. त्याला ते खुलखुला वाजवून दाखवत असतात ते खेळणं, नाही का बाबा, तरी ते गप्प बसत नाही. काकी घेते, मावशी घेते, शेजारचे काकू घेते, वडील घेतात, तरी ते गप्प बसत नाही. असे औंजारतात, गोंजारतात, उंच असे उडवतात त्याला खेळवण्यासाठी, खेळवण्यासाठी, त्याला गप्प करण्यासाठी काय काय दाखवतात, त्याला काय काय दाखवितात. पण हे सगळे दाखवून झाल्यानंतर तेवढ्यात जर त्याची आई आली ना, त्या आईला बघितलं, नुसतं बघितलं तरी ते गप्प बसतात, नुसतं बघितलं तरी गप्प बसतंय ते, बरं का. पण हे जेव्हा मोठं होतंय ना तेव्हा एवढं खेळण्यामध्ये गुंततय, एवढं आल्या गेल्यांमध्ये गुंततय का जेवण्यासाठी आई हाक मारत असेल ना तर त्याचा आवाज येतोय, जरा थांब, एक डाव राहिलाय, जरा थांब, आमचं खेळायचं बाकी आहे. आता कुठे रमला तो? आता त्याला आई नाही. लो लागला खेळाचा, आल्या गेल्या डायांचा, कलप मेलविला पोरांचा, आनंद शोक आहे. कळप मेलवला पोरांचा, त्या पोरांमध्ये तो रममाण झाला, त्या खेळण्यांमध्ये रममाण झाला. आता खेळण्यांमध्ये किती रममाण झाला? बाजारात असताना आईच्या हाताला असताना खेळणं दिसलं की लोळान टाकतंय, दे नाही तर लोळेन इथेच या रस्त्यावर. त्याला आईचा हात महत्वाचा नाही, ते खेळणं महत्वाचं आहे. त्याला आई महत्वाची नाही, ते खेळणं महत्वाचं आहे. आणि त्या खेळण्यांमध्ये ते एवढं रमतंय का, त्या खेळामध्ये ते एवढं रमतंय का आई बिचारी हाक मारते, अरे बाळा अभ्यासाची वेळ झालेली आहे, अभ्यास करायला पाहिजे ना. तो म्हणतो जरा तर खेळू दे, तुम्हाला जरा पण खेळून देत नाही. आई बोलते, दादा दुपारी गेलाय तू खेळायला, आता संध्याकाळ झाली, एवढा वेळ खेळला ना, आता तरी जरा. आता मोठा झाला तो, मोठा झाला. जसं ते लहान मूल आता खेळण्यामध्ये रमलं ना, फक्त फरक एवढाच आहे, तो प्लॅस्टिकच्या बाहुलीमध्ये रमतो. पुढे काही सांगायला पाहिजे? तो खेळण्यातल्या भांड्यांमध्ये रमतो, तो खोट्या खोट्या घरामध्ये रमतो. आम्ही मात्र नाही का तारुण्यात कुठे कुठे रमतो बरं? मग मला सांगा, माणसाने मोठं व्हावं का लहान असावं? मायेत रमायचं नाही ना. दैवी वेशा गुणमयी मम माया दुरत्तया मामेव ये प्रपद्यन्ते माया मेता तरंती ते. माया दुस्तर आहे, माया कठीण आहे. आम्ही मोठं झालो तर कठीण आहे, आम्ही जर लहानच राहिलो ना तर ती अतिशय सोपी आहे. म्हणून तर जगद्गुरु तुकोबा म्हणतात, लहानपण देगा देवा. आम्हाला लहानच राहायचं आहे का? आम्हाला भांडण्यापेक्षा, आम्हाला त्या काय असेल खेळण्यापेक्षा आमची आई आम्हाला प्रिय आहे. ज्या देवाने आम्हाला जन्माला घातलंय, जो देव आमची सेवा करतोय ना, अंतरात्मा म्हणून जो देव आमच्या अंतःकरणामध्ये राहून आम्हाला सांभाळतोय ना, तो देव आम्हाला प्रिय आहे. आणि जोपर्यंत त्या आईचंच आम्हाला राहायचं आहे ना, जोपर्यंत त्या देवाचंच आम्हाला राहायचं आहे ना, तोपर्यंत खऱ्या अर्थानं आम्ही लहान राहिलेलंच बरं, आम्ही छोटे होऊन राहिलेलंच बरं, आम्ही नम्रतेने जगलेलंच बरं. कारण मोठे झालो ना की मग मोठ्यापणी सगळेच आले ना, नाही का? कशा कशामध्ये रमतो तो, कशा कशामध्ये गुंततो तो, नाही का? काय अवस्था असते बघा बरं जरा, कशा प्रकारे कार्य करतो तो. जोपर्यंत आम्ही देवाच्या स्मरणात आहोत ना तोपर्यंत आम्हाला भीती नसते, सुख नाही आणि दुःख नाही. मला सांगा, आईच्या कुशीत असलेल्या बाळाला दुःख आहे का? आहे दुःख बाबा? जोपर्यंत ते बाळ आईच्या कुशीत आहे, आईच्या सान्निध्यात आहे ना, तोपर्यंत त्याला दुःखच नाही. बाजूला कुत्र बसलंय पण त्याच्याकडे पाहू शकत नाही, मांजर बाजूला बसलंय पण ओरबडू शकत नाही, ते बाळ आईच्या कुशीत आहे. उंदीर घरामध्ये फिरतायत, चावू शकत नाही, त्याला स्पर्शही करू शकत नाही, कारण ते बाळ आईच्या कुशीत आहे. डास वगैरे आजूबाजूला फिरतायत पण आई त्यांना बरोबर बाजूला करते, बरं का? तसं जोपर्यंत आम्ही देवाकडे आणि देवाच्या स्मरणात आहोत ना तोपर्यंत हे सगळे असतील ना, कामक्रोध लोभ मद मत्सर दंभ संशय चिंता असूया अद्वया भावना कल्पना इष्णा वासना आशा ममता तृष्णा सगळ्या असतील, हिंमत नाही कोणाची आम्हाला टच करण्याची आणि स्पर्श करायची. सगळ्या वासना आमच्या अवतीभोवती असतात, सगळे विचार आमच्या अवतीभोवती असतात, सगळ्या प्रकारचे गुण कर्म आम्हाला स्पर्श करण्याचा विचार करतायत, पण जोपर्यंत आम्ही देवाच्या स्मरणामध्ये आहोत ना, ज्याने आम्हाला निर्माण केलंय, जो आमची सेवा करतोय, जो अंतरात्मा म्हणून आम्हाला सांभाळतोय, त्या देवाच्या नामस्मरणामध्ये स्मरणामध्ये जोपर्यंत आम्ही आहोत ना तोपर्यंत यांची कोणाचीही आम्हाला स्पर्श करण्याची हिंमत नसते. म्हणून आम्हाला लहानपण आणि नम्रतेने जगायचंय, लहान होऊनच जगायचंय आम्हाला. कारण ती माया अशी आहे ना की माणूस जसा जसा मोठा होतो ना तशी तशी ती मायाचा पण विस्तार होतो, होतो की नाही? बरं का? जसा जसा माणूस मोठा होतो ना तसं तसं मायेचा पण विस्तार होत जातो. पूर्वी एखादी मावशी बिवशी जर बऱ्याच दिवसांनी आली ना बाबा, तिला भाचा जर बऱ्याच दिवसांनी भेटला ना तर ती अशी डोक्यावरून हात फिरवायची, अशी बोट घ्यायची आणि असं तिच्याच डोक्याला अशी, आणि मग ती बोटांचा आवाज आला की काय बोलायची बाबा मावशी? बोटांचा आवाज आला का मग बोलायची माया आहे, बरोबर का बाबा? असंच काहीतरी होतं ना ती. आणि बोटांचा आवाज नाही आला की मग बोलायची माया कमी झाली आता. काय आम्हाला चैन पडू देत नाही, चैन पडू देत नाही आम्हाला. एवढी गुंतवते, एवढी गुंतवते की आम्ही आळंदीला गेलो तरी 17 वेळा फोन करतो, पोरा बरी आहेत ना, त्रास देत नाही ना, बारक्याचा ताप गेला का? आणि मोठा काकाच 2000 घेतलं होतं, ते देणार होता काल, मग दिलं का?
काय याला माया म्हणतात का परमार्थ म्हणतात? बरं, भक्ती म्हणतात. ही माया विस्तारत असते, माया विस्तार करत असते. बरं का? काही वेळेला आम्ही समाजाकडे पाहत असताना, समाजामध्ये कार्य करत असताना पटकन बोलून जातो, किती माया गोळा केले त्याने. ही माया तर वेगळीच आहे. 5च वर्षे त्याला भेटले पण किती माया गोळा केली. 2च वर्षे त्याला भेटले पण किती माया गोळा केली. नाही, असे माईक पदार्थ बरेच पाहायला मिळतात आपल्याला, धावपळ करणारे. आता काय चालू आहे सध्या? म्हणून तर म्हटलेलं आहे, येरती माईक दुःखाची जनिती. त्या मायेपासून जर बाजूला व्हायचं असेल तर मामेव ये प्रपद्यन्ते माया मेता तरंती ते. मला जे शरण येतात ना, आपला तो एक देव करून घ्यावा. मला जे शरण येतात ना, माया मेता तरंती ते, आपला तो एक देव करून घ्यावा, तेणे विन जीवा सुख न येईल. बाकी सगळं काही आहे ना, पाहिजे ना, ऋणानुबंधाच्या गाठीत संसार केला पाहिजे, पोराबाला सांभाळली पाहिजे, बाईकडे लक्ष दिलं पाहिजे, आई वडिलांचा सांभाळ केला पाहिजे, आदर्शयुक्त शेतकरी म्हणून कार्य केलं पाहिजे, आदर्शयुक्त संसार आपल्याकडे पाहून लोकांनी संसार करावा असा संसार केला पाहिजे. आपल्या जीवनाकडे बघून लोकांनी तसंच जगावं असं जगता आलं पाहिजे. अरे जगायचं असेल ना तो माणूस बघ, सुखातही नाही दुखातही, जय असो पराजय असो, कधी स्टेजवर बोलवा नका बोलू, मान अपमान अजिबात नाही त्याला. आणि हीच भक्ती देवाला आवडते. अशाच प्रकारे जगणं वागणं देवाला आवडतंय. अशाच प्रकारे जगणं वागणं देवाला आवडतंय. 12व्या अध्यायामध्ये देवाला आवडणाऱ्या भक्तांची ओळख करून देत असताना भगवंत म्हणतात, संतुष्ट सततम योगी आत्मा दृढ निश्चय मयोर्पित मनोबुद्धिर्यो मद्भक्त समे प्रिय. जे सदा संतुष्ट आहेत ना, मन आणि बुद्धी अर्पण करणारे भक्त देवाला आवडतात. बरं का? आम्ही जसे जसे मोठे होतो ना तशी तशी माया वाढत जाते. बरं का? देहाने वाढत जातो आणि ह्या सगळ्याची वाढ कशी होते ते आम्हाला कळतही नाही. लहानपण गेलं बाबा, विचारून गेलं का आपल्याला आता जातो हो का जरा तरुणपण येईल आता मी गेलो की. तरुणपण गेलं, हातपाय थकायला लागले, दुखायला लागले, डोभे वगैरे पाय वगैरे दुखायला लागले, इकडे थकवा जाणवायला लागला, वृद्धपणाची जाणीव तेव्हा झाली. पण तरुणपण जाताना विचारून गेलं का आपल्याला, सांगून गेलं का आता जातो हा वृद्धपण येईल? नाही. अवस्था कशी बदलत गेली ती आमचं आम्हाला कळलं नाही. लहानाचे तरुण झालो, तरुणाचे वृद्ध झालो, कशी अवस्था बदलली कळलं नाही. तसंच मायेचं जाळं आम्ही जे पसरवितोय ना ते कसं निर्माण होतंय, किती गुंततोय आम्ही, दिवसेंदिवस त्या मायेमध्ये गुंतत जातोय, आम्हालाच कळत नाही.
आम्हालाच कळत नाही. कधीतरी एखाद्या बाबाला मध्ये जर छातीमध्ये चमक वगैरे जर आली आणि असं काहीतरी भलतच त्याच्या मनात आलं ना, कारण हल्ली नुसती चमक आली तरी माणूस जातो, नाही चमक आली तरी जातो माणूस, कारण त्याने ऐकलेलं असतंय अमुक अमक्या ठिकाणचा अमुक अमुक माणूस नुसती छातीत चमक आली गेला, तेवढं त्याच्या कानावर पडलेलं असतं ना, त्याला जर चमक आली तर त्याच्या मनात काय विचार येईल, काय विचार येणार त्याच्या मनामध्ये? आणि मग अशी काही चमक आली ना की लगेच तो देवाला प्रार्थना करतो, देवा अरे एकच मुलगा राहिलाय लग्नाचा, फक्त तीनांची झाल्यात, तेवढं बघू दे, तेवढं करू दे देवा, तेवढं झालं की मग बिंदास एक काय चार चमका येऊ दे ना देवा. नातवांची लग्न झाली तरी जायला मागत नाही, मुलाचा तर झालाच पण नातवांची झाली तरी जायला मागत नाही. पतवंडांना खेळवायची इच्छा करते, पतवंडांना खेळवायची इच्छा करते. यालाच माया म्हणतात ना, यालाच माया म्हणतात ना. ही माया जी आहे ना ती आमच्या मनाने निर्माण केलेली आहे. आणि मनाने निर्माण केलेली माया बरं का कधी संपत नाही, ऐका, पण नाशिवंत आहे. संपत नाही कधी ती, पण नाशिवंत आहे. मनाने ज्या वेळेला आम्ही माईक कार्य करत असतो ना, आता साधं उदाहरण आहे, चला, जे माईक आहे त्यात सामर्थ्य नाही, सामर्थ्य आहे आमचा भ्रम आहे. मनाने निर्माण केलेल्या मायेमध्ये सामर्थ्य नाही, सामर्थ्य आहे आमचा भ्रम आहे. मला सांगा, बोलणारा नसला तर माईक बोलेल का? माईक बोलेल? आता मला यायच्या अर्धा तास आधी ते लावून ठेवले होते, काही आला का आवाज आपल्याला? तसंच माईक आहे, बोलणारा आहे म्हणून मायेला किंमत आहे, तो अंतरात्मा आहे म्हणून मायेला किंमत आहे. म्हणजे मनाने निर्माण केलेली माया आहे ना, तिला आम्ही किती आपलीशी मानावी, किती तिला जवळ करावी आणि किती तिच्या स्मरणात आठवणीत राहावं या आमच्यावर अवलंबून आहे, आमच्यावर अवलंबून आहे. आता साधं उदाहरण आहे बघा, जोपर्यंत संसारामध्ये घरामध्ये आम्ही सगळे कार्य करत असतो ना, आमची मुलं बालं आहेत, बाई आहे, आई वडील आहेत, भावंड आहेत, आम्ही सगळे कार्य करत असतो. सगळ्यांच्या मनासारखं जोपर्यंत आम्ही वागतो ना तोपर्यंत आम्ही सगळ्यांचे असतो, बरोबर आहे ना? जोपर्यंत सगळ्यांच्या मनासारखे वागतो तोपर्यंत आम्ही सगळ्यांचे असतो. एखाद्याच्या मनाविरुद्ध झालो की त्याचा आम्ही नसतो.